नमस्कार मंडळी, तर बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मग आज होता माझ्यासोबत भूषण आणि आम्ही चाललो होतो कोणता तरी एक फंक्शन अटेंड करण्यासाठी. सो म्हटलं चला तुमच्यासोबत एक व्लॉग मस्तपैकी एक शेअर करूया. भूषण आणि मी निघालेलो होतो रस्त्याने. भूषण चालवत होता गाडी, तर मी बसलो होतो मागे. तर आता आम्ही आलो वणीमध्ये. वणीचा स्पीड ब्रेकर हा क्रॉस करून आम्ही निघालो पुढच्या दिशेने. आम्ही कुठे जात आहोत आणि काय नाही हे जरा वेळात तुम्हाला समजेलच. मित्रांनो, जसं आपण फॅमिलीसोबत फिरतो तसं कधीतरी मित्रांसोबत फिरून बघावा, तो काही आनंदच वेगळा असतो. आता आलो आम्ही गज्जूच्या गावात, म्हणजेच आज होता आमच्या गज्जूच्या बहिणीचा साखरपुडा. सो त्यांनी आम्हाला इन्व्हाइट इन्व्हिटेशन दिलेलं होतं. मग आम्ही आलो अ, गज्जूच्या बहिणीच्या साखरपुड्यासाठी. तर हे आहे पिंपरी अंचला गाव. तर इथे सर्व आपलं वऱ्हाडी मंडळ आलेलं होतं, दाजी हे आलेले होते आणि इकडे साखरपुड्याची तयारी ही चालूच होती. म्हटलं चला एक छोटासा ब्लॉग शूट करा करूया. इथे कोणी बघितलं तर नाही ब्लॉग शूट करताना, पण म्हटलं चला एक करून घेऊया, कारण की ब्लॉग शूट करायला गेलं की सर्वजण लगेच आपल्याकडे आश्चर्याने बघतात. तिकडे साखरपुड्याची तयारी चालू होती. भूषणला म्हटलं चला आपण गज्जूचं गाव फिरून घेऊ. मस्तपैकी गज्जूचं गाव फिरलो. अगदी निसर्गरम्य व डोंगरदरात असलेले छोटंसं पिंपरी अंचला गाव अगदी मनमोहक व मनाला आनंद देणारं एक असं गाव आहे. घरांची रचना अगदी साधी सोपी व जुन्या परी जुन्या काळातील लोकांची जशी घरांची रचना असते तशी ही रचना. वातावरण बघायला गेलं तर उन्हाळ्याचा कडकडाट होता, कुठंच काहीच नव्हतं. इथे साखरपुडा झाला आणि जेवणाची तयारी सुरू झाली. मस्तपैकी जेवणामध्ये जेवणाचा बेत होता. वरण भात, उसळ, जिलेबी, पुरी असा जेवणाचा बेत होता. नंतर आम्ही सर्वांनी केला हा फोटोशूट. दाजींनी लावले होते डोळे, म्हणून दाजींचा एक परत फोटो टाकला. बघा काय भारी जोडी दिसते ना राव. हाय हाय आमचा गजू. नंतर आम्ही जेवण वगैरे करून फोटोशूट करून निघालो आमच्या घरच्या दिशेने. भूषण बांधत होता रुमाल तोंडाला, कारण की ऊन खूप लागत होतं. नंतर भूषणने मला घरी सोडलं आणि तो गेला घरी. मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, see you.